समजत नाही तोपर्यंत तरुण पिढी या चळवळीमध्ये सक्रिय होणार नाही. मी या ठिकाणी एवढीच विनंती सर्वांनाच करेल की आपण सर्वांनी महापुरुषांच्या विचारांचं पालन करत करत आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कृतीमध्ये आणत संभाजी महाराजांचा खरा इतिहास समाजासमोर आणावा, लोकांसमोर आणावा. आणि या ठिकाणी मी एवढं बोलून संभाजी महाराजांच्या चरणी विनम्र असं अभिवादन करून या ठिकाणी थांबते.
धन्यवाद ताई. ताई, आपण सांगितल्याप्रमाणे दरवर्षी संभाजी ब्रिगेड पुढाकार घेऊन सर्व महापुरुषांच्या जयंती आणि त्यांचा विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करते. पण आपल्याला सांगू इच्छितो, मागील 2 वर्षापासून ज्येष्ठ नेते बाबासाहेब बोस आमच्या पाठीमागे खंबीरपणे या ठिकाणी उभे होते आणि त्याच जोडीला आपल्या शहराचे नगराध्यक्ष मनोजदादा पोटे हे देखील मागच्या 2 वर्षापासून संभाजी ब्रिगेड हे सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे या ठिकाणी उभे राहतात. त्याचमुळे आमच्या कार्यक्रमाला शोभा येते, आमच्या कार्यक्रमाची ताकद वाढते आणि असेच यांनी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं या संभाजी महाराज जयंतीच्या निमित्त त्यांना विनंती.
बाबासाहेब संभाजी ब्रिगेडचे अरविंदजी कापसे असतील, शामराव जरे असतील, त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आमच्या श्रीगोंदा नगरीचे आजी माजी नगरसेवक लाकूडजोडे सर, मीराताई शिंदे, आमचे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रशांतजी दरेकर, उपस्थित सर्वच शंभूप्रेमी. या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे अरविंदजी असतील यांच्या माध्यमातून सर्व महापुरुषांची जयंती या ठिकाणी श्रीगोंदा शहरामध्ये साजरा करण्याचा त्यांचा एक अट्टाचा चांगला प्रयत्न असतो. या निमित्तानं महापुरुषांचे आचार विचार जनतेपर्यंत जावेत व त्यांचे आचार विचाराचं पालन करून या समाजामध्ये सुधारणा व्हावी हा एक चांगला उद्देश त्याच्या पाठीमागे आहे. शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, यांनी सर्व जातीय धर्मांना बरोबर धर्मियांच्या लोकांना बरोबर घेऊन या ठिकाणी जनतेचं राज्य कसं प्रस्थापित होईल यासाठी प्रयत्न केले. निश्चितपणे त्यांचा आदर्श, त्यांचा गुणगौरव या ठिकाणी आपण उद्याच्या कालावधीमध्ये या तरुण पिढीमध्ये रुजवण्याची गरज आहे. अरविंदजीने आता सांगितलं त्या पद्धतीने एक मुद्दा त्यांनी व्यवस्थित मांडला की आपण जे आरती करतो लग्नांमध्ये त्यांना देव करू नका. ते योद्धे होते, शूरवीर राजे होते, त्यांचे जे म्हणजे माणसातलीच माणसं होती ती, ते त्यांना जर दैवस्थानी जर आपण ठेवलं तर निश्चितपणे त्यांचा इतिहास एक भरकटला जाईल आणि आपल्या येणाऱ्या पिढीबरोबर चुकीचा इतिहास समोर जाईल. निश्चितपणे तुम्ही अरविंदजी चांगली सूचना या ठिकाणी मांडली. उद्याच्या कालावधीमध्ये आपण त्याच्यात कशी सुधारणा होईल यासाठी जरूर प्रयत्न करू. या ठिकाणी मी संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून आपणा सर्वांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी 1.5 वर्षापूर्वी आपण महाविकास आघाडीच्या सरकारकडनं संभाजी महाराज स्मारकासाठी या ठिकाणी 60 लाख रुपये आपण मंजूर करून आणले होते. परंतु थोडंसं हायवेच्या NOCमुळं, नॅशनल हायवेच्या NOCमुळं आणि ह्या जागेच्या थोड्याशा वादामुळं ते थोडंसं विषय पेंडिंग पडलेला आहे. पण उद्याच्या कालावधीमध्ये संभाजी ब्रिगेडने आम्ही सर्वांनी शासनाकडे संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी अर्धा एकर शेजारचाच गट नंबर जो 1939 आहे त्यातली अर्धा एकर जागा आपण स्मारकासाठी मागणी केलेली आहे. त्या जागा हस्तांतरण झाल्यानंतर या ठिकाणी मोठं संभाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी निश्चितपणे साकारलं जाईल. हे थोडंसं लेट व्हायला नव्हतं पाहिजे, परंतु आता काही गोष्टी टेक्निकल गोष्टींमुळे थोडंसं लेट झालेलं आहे. पण उद्याच्या कालावधीमध्ये Shrigonda शहरामध्ये एक चांगलं संभाजी महाराजाचं स्मारक उभारण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न राहील. या ठिकाणी शेजारीच आपण या स्मारकाबरोबर महात्मा ज्योतिराव फुलेंच्या सर्कलसाठी पण आपण पैसे आणले होते, त्या सर्कलचं बी छान काम झालं आहे. सर्व महापुरुषांचं या ठिकाणी Shrigonda शहरामध्ये अण्णाभाऊ साठे चौकामध्ये त्या ठिकाणी अण्णाभाऊंचं त्या ठिकाणी स्मारक झालं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं भुवन या ठिकाणी करण्यात आलं आहे. त्यामुळे निश्चितपणे Shrigonda शहर हे सर्व जातीय धर्मांना बरोबर घेऊन एक चांगलं एकतेचा संदेश या ठिकाणी शहरामध्ये वावरणाऱ्या जनतेला चांगल्या पद्धतीचा संदेश देण्याचं काम या ठिकाणी सर्वजण नेते.
मनामध्ये रक्त त्यांचं सळसळत असतं, त्यांना इतिहास माहिती नसतो, परंतु महाराजांविषयी आदर आणि प्रेम असतं, म्हणून चुकीच्या गोष्टी अनाधानाने आपल्याकडून होत आहेत. आज शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्ये डीजेमध्ये गाणे वाजणारे जर आपण पाहिले तर भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. चुकीचा इतिहास पेरला जात आहे आणि मग नेत्याचं काम काय, समाज जर दिशा भरकटत असेल तर त्याला दिशा दाखवणं हे नेत्याचं काम असतं. म्हणून आम्हाला संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तुम्हाला नम्र विनंती आहे, आशीर्वादासोबत आपण हा देखील संदेश समाजाला द्यावा आणि चुकीच्या प्रथा पाडू नये. इथून मागच्या 50 वर्षामध्ये कुठेही लग्नामध्ये आरती कधी होत नव्हती. अभिवादन होणं अपेक्षित आहे, महापुरुषांना अभिवादनच करावं ही आपण विनंती करावी.
आज आपल्या ऐतिहासिक शहरामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी संभाजी महाराज यांची जयंती या ठिकाणी साजरी केली जात आहे. या कार्यक्रमास उपस्थित असलेले या शहराचे माजी नगराध्यक्ष मनोहरजी पोटे, माझ्याबरोबर आले सर्व कारखान्याचे संचालक, त्याचप्रमाणे सर्व नगरसेवक, संभाजी ब्रिगेडचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, आमचे सहकारी मुरगाव गोडके, उपस्थित सर्वच नानासाहेब, सर्वच कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी. खरं तर या ऐतिहासिक शहरामध्ये मला मंदादा एक विचार मानासा वाटतो. खरं तर सगळेच कार्यकर्ते बरं का आपल्या महापुरुषाला एक चौकटीत कोंडून ठेवत.
सगळ्यांनी खरं तर ज्यावेळेस इथं महात्मा फुले चौकाला रात्रीतून एक फोटो लावला आणि नाव दिलं, दुसऱ्या दिवशी मी काही मंडळी बोलून घेतलं आणि मी म्हणलं, चोरून का करता? एक सगळे मिळून फार मोठा एक कार्यक्रम करून त्या ठिकाणी आपण नाव देऊन टाकू ना. तसं कुठले मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, महात्मा फुलेंची जयंती असेल, शिवजयंती असेल, संभाजी महाराजांची जयंती असेल, या महापुरुषाच्या खऱ्या अर्थाने जे जे कार्यक्रम आपण करतो ते जे कार्यक्रम सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्रित करण्याची गरज आहे. संभाजी महाराज किंवा शिवाजी महाराज हे काही मराठीची होते असे नाही. त्यांच्या दरबार पाहिलं तर सरळ जात धर्माची माणसं त्यांच्या आज मंत्रिमंडळात होते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मंदोदाने अतिशय चांगल्या प्रकारचा विचार या ठिकाणी मांडला. काही अडचणी टेक्निकल या ठिकाणी आल्यामुळे हे काम रखडलं जरी असलं तरी कायदेशीर आपण त्याला खऱ्या अर्थाने मान्यता घेऊन अतिशय प्रकार या ठिकाणी आपल्याला किंवा त्यांचं स्मारक या ठिकाणी करायचे आणि हे उभं करण्यासाठी जी जी मदत लागत ती संपूर्ण मदत या ठिकाणी निश्चितपणे या शहरातले, तालुक्यातले सगळे कार्यकर्ते करतील, याची चिंता कुणी बाळगूच नका असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत. मी महाराजांना अभिवादन करतो आणि संभाजी ब्रिगेडला कार्यक्रम या ठिकाणी जरी छोटा असला, जरी मर्यादित असला, तर ते खरं म्हणजे ते विचार फार मोठे येतं आणि पुढच्या वर्षी.